आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. नवऱ्याला उदंड आयुष्य लाभावे आणि जन्मोजन्मी हाच पती मिळावा असा वारसा असणारा सौभाग्यवती महिलांचा वटपौर्णिमा हा सण मंगळवार दहा जूनला खापा कोदेगाव परिसरात आनंद उत्साहात साजरा करण्यात आला. वटसावित्रीच्या सणाचे औचित्य साधत खापा कोदेगाव येथील सुवासिनींनी वटवृक्षाचे पूजन करत त्यात प्रदक्षिणा घालत पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. वटसावित्रीच्या सणाला हिंदू धर्मात विशेषतः महाराष्ट्रातल्या महिलांचे विशेष महत्त्व आहे. मंगळवार दहा जूनला सणाचे औ औचित्य साधत कोदेगाव येथील महिलांनी वटवृक्षाचे पूजन केले. वडाच्या झाडाला सुताचा धागा गुंडाळून प्रदक्षिणा घातल्या व आपल्या पतिराजासाठी दीर्घ आयुष्याची प्रार्थना केली. या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतात, तसेच झाडाभोवती कच्चा धागा गुंडाळून परिक्रमा करतात. या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाच्या झाडाची पूजा करतात. कारण वडाचे आयुष्य जास्त असते, तसेच त्याच्या पारंब्याचा विस्तारही खूप मोठा असतो. त्याचप्रमाणे नैसर्गिक नैसर्गिकता दीर्घायुष्य लाभलेल्या वडाच्या वृक्षाप्रमाणेच आपल्या पतीला आणि कुटुंबांना आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभावे हा त्यामागचा हेतू आहे. महाराष्ट्रात सण, व्रत, वैकल्यांना फार महत्त्व आहे. वटपौर्णिमेचा हा एक वेगळाच सण आहे आणि वटपौर्णिमेचे एक वेगळंच महत्त्व आहे. ठिकठिकाणी वटपौर्णिमेचा उत्साह पाहायला मिळाला. खापा कोदेगाव परिसरात मोठ्या प्रमाणात महिलांनी वटवृक्षाची पूजा करून आनंद उत्साहात हा सण साजरा केला. Adarsh Bharat twenty four न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर. ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.